आज आपण साध्या सोपी मुंगाचे वडे करणार आहोत. सर्वप्रथम डाळ ही 3 ते 4 तास मी भिजू टाकलेली आहे. आता या डाळीचं आपण पाणी बाहेर काढून घेऊ. एका चाळणीमध्ये पाणी बाहेर काढून घेऊ आणि डाळ सुकायला ठेवून देऊ. डाळ सुकल्यानंतर डाळ सुकायला अर्धा तास लागते. पूर्णतः सुकल्यानंतर ही डाळ आपण हिला मिक्सरमधून काढून घेऊ. ही बघा, ही डाळ मिक्सरमधून काढलेली आहे. काढल्यानंतर त्यात आपण साहित्य टाकू. सर्वप्रथम तिखट, मीठ, मिरच्याचा ठेचा, मिरची बारीक केलेली आहे. तिखट थोडंच टाकलेले आहे मी. लसणाचा पेस्ट, यात अद्रक आहे नाही, फक्त लसणच आहे. धने आणि जिऱ्याचं पूड, धने आणि जिरं टाकलं. आणि वरून सांबार. सांबार स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. त्याला अगोदर बारीक काप करून घेऊ आपण यामध्येच. तेल तापायला अगोदरच ठेवलेलं आहे. सोबत आता वरून कांदे. आता याने मिक्स करू. आता हे सर्व झालं मिक्स. याला आता आपण वडे करू. वडे थोडे सेवाग्राम स्टाईलने करू आपण. वडे वडे न करता गोल गोल करू. आता आपण वडे करू. वडे गोल करू. असे वडे बघितले असेल कुठे, सेवाग्राम वडे. आपण थोडी सेवाग्राम वडेची याला दिलेली आहे.
यात कशाचंही पीठ मिक्स केलेलं नाही आहे. निव्वळ मुगाच्या डाळीचेच वडे आहे. आता याला प्लेटीत काढून आता थोडे होऊ देऊ आपण, कारण गोल असल्यामुळे त्याला आतपर्यंत थोडी शिजले पाहिजे ते चांगले डीप फ्राय होऊ द्यावं लागेल.